31st आलेला आहे. हा वर्ष संपून नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. तर नवीन वर्षाची सुरुवात होण्या अगोदर सर्वांच्या घरोघरी 31stला पार्टी तर होणारच आणि या पार्टीमध्ये नॉनव्हेज नसेल असं होणारच नाही. 31stला जर तुम्ही मच्छीचा बेत करत असाल तर अशा पद्धतीने बनवा मसाला फिश फ्राय. नेहमी तुम्ही साधे सिंपल फिश फ्राय करतच असता, पण आजची फिश फ्राय एकदम चटपटीत, मसालेदार आणि चविष्ट असणार आहे. त्याचबरोबर झटपट होणारे असणार आहे. तर चला बनवूया मसाला हलवा फ्राय. मसाला हलवा फ्राय बनवण्यासाठी इथे मी हलव्याचे 4 मीडियम साईजचे तुकडे घेतलेले आहेत. ह्याच्या जागी तुम्ही कोणतीही fish घेऊ शकता, सुरमई, पॉम्फ्रेट किंवा तुम्हाला जी fish आवडत असेल ती तुम्ही घेऊ शकता. हलवा मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. आता हलव्याला लावण्यासाठी मसाला तयार करूया. तर इथे मी अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 9-10 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आहेत, एक छोटा चमचा जिरे, अर्धा मूठभर कोथिंबीर आणि त्याचबरोबर इथे आपण थोडं स्पायसी बनवणार आहोत, त्यासाठी इथे मी जवळजवळ 9-10 मिरच्या घेतलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता इथे 1 चमचा पाणी घालून मी याची दरदरीत अशी पेस्ट करून घेतलेली आहे. मिरची मी भरपूरच जास्त घेतलेली आहे, कारण fish तळता तळता मिरचीचा जो तिखटपणा आहे तो कमी होऊन जातो. आता एका ताटामध्ये तयार केलेली पेस्ट जी आहे ती काढून घेऊया. त्याचबरोबर घालूया 2 चमचे बेसन. बेसन घातल्यामुळे छान फिशला बाइंडिंग येतं, म्हणजे जे मसाले असतात ते चांगले फिशला चिटकून राहतात, ते निघत नाही. त्यानंतर मसाल्यांमध्ये घालूया 1 चमचा घरगुती मसाला पावडर, रंगासाठी 1 चमचा काश्मीरी मिरची पावडर, 1 छोटा चमचा हळदी पावडर, 1 छोटा चमचा गरम मसाला पावडर, चवीनुसार मीठ, 1 चमचा तेल घालूया आणि फिशला चटपटीत फ्लेवर देण्यासाठी अर्धा लिंबाचा रस घालूया. तर आता हे सर्व मसाले, बेसन आणि हिरवा मसाला जे आहे ते एकजीव करून घ्यायचा आहे. मसाला छान इथे मी मिक्स करून घेतलेला आहे. आता हा मसाला जो आहे तो आपल्याला फिशचे तुकडे जे आहेत, हलवा घेतलेला आहे मी, त्याला लावून घेऊया. हा मसाला जर तुम्हाला जास्त वाटत असेल, उरत असेल तर तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवून देऊ शकता आणि नेक्स्ट टाइम वापरू शकता. 2 ते 3 दिवस हा मसाला चांगला फ्रीजमध्ये टिकतो. पण मी इथे फिशला पूर्ण कोटिंग करून घेणार आहे या मसाल्याने, कारण आपण मसाला फिश फ्राय बनवतोय त्यामुळे मसाला तर भरपूर असला पाहिजे. तुम्हाला जर कमी आवडत असेल तर तुम्ही इथे कमी मसाला सुद्धा हा लावू शकता. तर सर्व तुकड्यांना मी हा आता मसाला लावून घेणार आहे. इथे या मसाल्यामध्ये बेसन नक्कीच घाला, विसरू नका, कारण बेसनमुळे हे मसाले जे आहेत ते फिशला छान धरून राहतात, मसाले वेगळे होत नाहीत आणि छान फिश फ्राय आपली चविष्ट होते. फिशला पूर्ण मसाले लावून झालेले आहेत. आता याला मी 15 ते 20 मिनिटसाठी मॅरिनेट करून घेणार आहे.
घरी जर पाहुणे येत असतील आणि तुमची गडबड होत असेल तर एक दिवस अगोदर सुद्धा तुम्ही अशा पद्धतीने फिशला मसाले लावून फ्रीजमध्ये ठेवून देऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी ऐन वेळेवर तुम्ही हे फिश फ्राय करू शकता. तर आता इथे fish आपले छान 20 मिनिटसाठी मॅरिनेट करून घेतलेले आहेत. आता फिश फ्राय करून घेऊया. तर इथे मी तवा जो आहे लोखंडाचा घेतलेला आहे आणि मी हा पूर्णपणे कडकडीत गरम केला अगोदर आणि त्यानंतरच इथे तेल घातलेलं आहे. आता तेल गरम होताच आपण इथे घालूया 4 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि त्या थोड्या फ्राय करून घेऊया. तवा अगोदर कडकडीत गरम करून मगच तेल घालायचं. त्याने काय होतं, fish जी आहे ती तव्याला अजिबात चिकटत नाही, व्यवस्थित निघून येते आणि त्याचा मसालासुद्धा वेगळा होत नाही. तर इथे आता लसूण छान असा सोनेरी रंगाचा झाला की आपण इथे fish घालून घेऊया आणि ताटामध्ये जे मसाला उरलेला असेल ते सुद्धा आपण काढून फिशला लावून घेऊया. एका बाजूनेच फिशला आता आपण 2 ते 3 मिनिटसाठी फ्राय करून घेऊया. फिश फ्राय करत असताना गॅसची फ्लेम जास्तसुद्धा नसली पाहिजे आणि कमीसुद्धा, मीडियम फ्लेमवरच ठेवायचे आहे, नाहीतर fish जे आहे ती व्यवस्थित फ्राय होत नाही. तर इथे छान एका बाजूने 3 मिनिट नंतर मी पलटून घेतलेला आहे. आता दुसऱ्या बाजूने सुद्धा 2 ते 3 मिनिटसाठी फ्राय करून घ्यायचा आहे. फिश फ्राय व्हायला खूप जास्त वेळ लागत नाही, त्यामुळे झटपट तयार होते. छान अशी आपली मसाला फिश फ्राय इथे तयार झालेली आहे. पाहुण्यांना जर तुम्ही ही फिश फ्राय द्याल किंवा स्वतःसुद्धा खाल, घरच्यांना द्याल तर सर्वच खुश होतील. ही तयार झालेली चटपटीत आणि मसालेदार fish मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. त्याचबरोबर इथे मी सॅलडसुद्धा घेतलेला आहे. हे fish तुम्ही हिरव्या चटणीबरोबर खाऊ शकता किंवा नुसतंसुद्धा खाऊ शकता, जेवणाबरोबर सुद्धा खाऊ शकता किंवा स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर ह्या 31stला जर तुमच्या घरी मच्छीचा बेत असेल तर ही मसाला फिश फ्राय नक्कीच तयार करा. कोणत्याही प्रकारचा fish तुम्ही इथे घेऊ शकता. तर अशा चटपटीत, मसालेदार आणि झटपट होणाऱ्या मसाला फिश फ्रायची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर सबस्क्राईब मात्र करा, कमेंटसुद्धा करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. भेटूया आता पुढच्या नवीन व्हिडिओसोबत आणि नवीन रेसिपीसोबत. वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.